नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये अक्षराच्या घरी कोणाला पाठवायचं हे भुवनेश्वरी ठरवते. इकडे मात्र अक्षराची हालत बघून विद्याला खूप वाईट वाटतं, कारण अक्षरा रात्री सारखी चकरा मारत असते. खरं तर ती विचार करत असते तिच्या बाळाचा आणि अधिपतीचा. विद्या मनात म्हणते, अक्षू तुझ्याबद्दल मला खूप वाईट वाटतंय. ती म्हणते, अक्षू तू झोपली नाही अजून का गं? तुला झोप नाही लागत? अक्षरा म्हणते, नाही आई, तसं काहीच नाही. विद्या म्हणते, अक्षू तू जरी काही बोलत नसली तर मी आई आहे गं, मी समजू शकते. आजी चहा घेऊन येते आणि म्हणते, भुये हे घे, फक्कड चहा आणलाय. भुवनेश्वरी स्माईल करते. आजी म्हणते, हे बघ भुये, आता ते शाळेचं सोड आणि तुझ्या लग्नाचं बघ. आता डोक्यावर बर्फ ठेवून सुनबाईच्या घरच्यांशी बोललं पाहिजे आणि सुनबाईला घरी परत आणलं पाहिजे. आजीचा समजूतदारपणा बघून भुवनेश्वरी स्माईल करायला लागते. विद्या म्हणते, हे बघ अक्षू, तुझं बाळ जन्माला यायच्या आधी हे सगळं संपलं पाहिजे गं. ते बाळ जन्माला आल्यानंतर आईवडिलांनी त्याच्यासोबत एकत्र राहायला पाहिजे. अक्षर म्हणते, आई असंच होणार. आमचं बाळ जन्माला यायच्या आधी मी आणि अधिपती एकत्र येणार. विद्या म्हणते, अक्षू अगं कसं एकत्र येणार? आता या शाळेचं प्रकरण त्या भुवनेश्वरी मॅडम अजूनच भडकल्या असतील आणि आता मला नाही वाटत त्या तुला घ्यायला येतील किंवा कोणाला पाठवतील. त्या दुर्गेश्वरी मॅडम आल्या असं वाटलं नक्कीच काहीतरी घडेल, पण हे शाळेचं प्रकरण कुठून मध्ये आलं काय माहिती. अक्षरा म्हणते, आई अगं शाळेमुळं तर कळालं की अधिपती माझ्या पाठीशी आहे आणि मला खात्री आहे ते लवकरच मला घ्यायला येतील. भुवनेश्वरी म्हणते, सापडली, सुनबाईला आणणारी व्यक्ती सापडली. आजी म्हणते, भोये कोण आहे ती, मला तरी नाव सांग. ती म्हणते, आहे सुनबाईला आणणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तूच आहे. आजी म्हणते, तुला शब्द देते बघ, उद्या सुनबाई आपल्या घरला आलेली असेल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.